कारण काल आमच्या भागामध्ये दा- दादांनी दादांनी प्रत्येकाला भेटीगाठी दिल्या आणि दादांना निवेदन द्यायचं कारण असं की दादांना एकदा निवेदन दिलं आणि दादांना कोणचंही काम सांगितलं तर दादा ते काम तडीच घेऊन जाणारा माणूस म्हणजे अजितदादा आहे. आणि आणि हा मतदारसंघ अजित बारामती मतदारसंघ आहे आणि ह्या मतदारसंघावरती दादाचं विशेष आपलं लक्ष असतं. त्यामुळे मी काल दादांना निवेदन दिल्यानंतर दादांना मी सगळं त्या फोटोच्या ब्रिजचे सगळ्या कलर झेरॉक्स दादांना मी हे केल्या दिल्या, निवेदन दिल्या. दादांनी सगळे ते फोटो पाहिले. दादा म्हणले अरे बापरे म्हणले. दादांनी अधिकाऱ्यांना त्वरित आपल्या सूचना दिल्या की लवकर लवकर ह्याच्यावरती कारवाई करा आणि पूल दु- दुरुस्तीला घ्या, असं दादांनी काल एकदम अ, ठोकपणे अधिकाऱ्यांना पुणे महानगरपालिका लोकांना आपलं सांगितलेलं आहे. आमचं म्हणणे काय आहे की पुलाची जे महानगरपालिका जो आपला ब्रिज आहे अ, त्या ब्रिज ब्रिजची वरून डाग डाग डुगी न न करता, कारण खालून पूल पूर्णपणे अ, बार पूर्णपणे गंजलेले आहेत, त्याच्यावरती डा त्या पुलाची दु- दुरुस्ती करून नवीन पूल कसा होईल हा पुणे महानगरपालिकेने ह्याच्यावरती आपलं लक्ष द्यावं. कारण त्या पुलाच्या साईडनी पूर्णपणे इरिगेशनची जागा आहे, नवीन पूल बांधायला कसली अडचण नाही आहे. त्वरित महानगरपालिकेने आणि आम्ही पण आमच्या आमचे अ, अ, जिल्हाप्रमुख आहेत आपले रमेशबापू कोंडे आहेत, त्यांच्यापर्यंत आम्ही बाब नेली आहे.
त्या त्या ठिकाणी जर नवीन पूल आला तर त्याच्या जनतेला त्याचा काय फायदा असणार आणि कशा पद्धतीने?
भाऊ, तिथं जर नवीन ब्रिज झाला तर त्या ब्रिजचा इथं येणारे जे ग्रामस्थ आहेत, कारण तो ब्रिज म्हणजे पुरातन काळापासून तो ब्रिज आहे. त्या ब्रिज त्या ब्रिजमुळं ग्रामीण भागातली ये जा दळणवळण हिकडनं होतं आणि त्या ब्रिजच्या पलीकडे सिंहगड किल्ला आहे. कारण ह्या भागाचं शौर्याचं प्रतीक म्हणजे सिंहगड किल्ला आहे. कि सिंहगड किल्ल्यावरती जाणारे लोक ही अ, शिवभक्त असतील, मावळे असतील आणि पर्यटन असतील, त्यांचं फार मोठ्या प्रमाणामध्ये व- वर्दळ असती आणि त्यामुळं त्या ब्रिजचं काम लवकरात लवकर व्हावं. आमचं म्हणणं आहे की बाबा काहीतरी जीवितहानी होण्याआधी लवकर काम व्हावं, त्यामुळे मी काल दादांना भेटून निवेदन दिलेलं आहे.
एकंदरीत आपण दादाकडे निवेदन दिलं, दादांनी त्या ठिकाणी तात्काळ अधिकाऱ्यांना सूचना दिला, तर तुम्हाला अशी एक कुठेतरी अपेक्षा वाटते का आता या ब्रिजचा मार्ग लवकरात लवकर सुटेल?
हो हो, कारण महायुती स सरकार आहेत, देवेंद्र फडणवीस आपले साहेब आहेत, एकनाथ एकनाथ शिंदे साहेब आहेत, अजितदादा आहेत. हे महायुती सरकार चांगलं काम करणार आहे आणि हे काम लवकरात लवकर महायुती सरकार आणि वैयक्तिक दादा ह्या पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, त्यामुळं दादा विशेष लक्ष घालून हा ब्रिज लवकर लवकर मार्गी लावतील ही आम्हा सर्व शिवसैनिकांना, येथील मावळ्यांना, येथील येथील शिवरायांच्या अ, सर्व श अ, शिवभक्तांना आशा आहे.
तुम्ही शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख आहात, अ, शिंदे साहेब देखील उपमुख्यमंत्री आहेत, मात्र तुम्ही अजितदादांकडेच ही मागणी का केली?
हां, आमचं म्हणणे काय आहे की बाबा आम्ही आमच्यासाठी दादा असू, एकनाथ शिंदे साहेब असू, देवेंद्र फडणवीस असू, आम्ही महायुतीमध्ये आम्ही काम करतोय काम करतोय कारण ह्या पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा आहेत. शिंदे साहेबांना जरी हा प्रश्न दिला तरी तो प्रश्न अजितदादांकच येणार आहे. आणि काल दादांचा दौरा असल्यामुळे मी दा दादांचा दौरा असल्यामुळे मी काल निवेदन दादांना अं, दिलं मी काल.